राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SM9 news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाच्या वतीनं महायुतीचा घटक पक्ष म्हणून भाजपाचे नेते रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा माढा लोकसभेला आम्ही प्रचार प्रसार केला. त्यानंतर सांगोला विधानसभेचे आमदार शहाजीबा पाटील यांना महायुतीच्या माध्यमातून जागा मिळाली. त्यावेळेस ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षानं शहाजीबा पाटील यांचा प्रचार व प्रसार केला. त्यानंतर पक्षाच्या आदेशाप्रमाणे आम्ही महायुतीच्या नेत्याकडे नगरपालिका निवडणुकीत आणि पंचायत समिती निवडणुकीत लेखी पत्र देऊनही त्यांनी रिपब्लिकन पक्षाला जागा दिल्या नसल्यामुळे आमच्या सांगोला तालुका कार्यकारिणीनं महायुतीचा प्रचार करण्याचा, प्रसार करण्याचं करायचा नाही असे सर्वानुमते ठरले होते. परत आपल्या रिपब्लिकन पक्षाची ताकद, आंबेडकरी चळवळीची मताची ताकद दिसावी यासाठी आम्ही परत तालुका कार्यकारिणीची बैठक घेतली आणि सर्वानुमते आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जाहीर पाठिंबा आमदार बाबासाहेब देशमुख व माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांच्या सांगोला तालुका आघाडीला जाहीर पाठिंबा आज रोजी देत आहे. रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी, तालुका कार्यकारिणीचे पदाधिकारी, मातंग आघाडीचे पदाधिकारी, युवक आघाडी सर्व पदाधिकारी आजपासून आम्ही प्रचारात सक्रिय सहभाग नोंदवणार आहे. आणि माझी आंबेडकरी चळवळीच्या रिपब्लिकन पक्षाच्या आठवले साहेबाच्या मानणाऱ्या सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की आजपासून सांगोला तालुका विकास आघाडीचं चिन्ह नारळ आहे. या नारळ चित्रासमोर बटन दाबून आपण या आघाडीला विजय करावा असं मी रिपब्लिकन पक्षाचा तालुका अध्यक्ष या नात्याने जाहीर करतो. विनंती केलेली आहे की महायुतीनं या ठिकाणी आम्ही पाठिंबा दिला नसताना अटल साहेबाचा फोटो, अटल साहेबाचा झेंडा कुठलाच वापर त्यांनी करू नये. काल महिम येथे देखील आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना झेंडा काढायला लावला. त्यामुळे त्यांनी शिवसेना भाजप युती म्हणूनच प्रचार तालुक्यात करावा असं मी RPIच्या वतीने जाहीर त्यांना आवाहन करतो.